शेतकरी मित्रांनो, आज आपण कापसाबद्दल जे सारखं पाऊस पडून कापसाचं जे परिस्थिती आहे त्याच्यावर एक दोन मिनटाचा व्हिडिओ करायला होतं. तर सध्या कापसाची परिस्थिती अशी आहे की या ठिकाणी बघा, हे असं फकडीचं प्रमाण आहे. हे यानं म्हणजे पातं जे आहे तर याच्यावर ही अशी फकडी डंक मारून हे पात आता कुचकामी झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, ही अशी पातेगळ व्हायला लागलेली आहे. हे बघा, ही अशी पातेगळ व्हायला लागलेली आहे. हे हे ताजं गळून पडलेलं आहे. आणि ही पातेगळ थांबवण्यासाठी पॅनोफिक्स एक मार्केटला औषध आहे. आता बरेच ठिकाणी फकडी आहे. त्यानंतर हे असे पानं बुरशी आलेली आहे पानावर, सारखा पाऊस चालू असल्यामुळे. आणि फकडीचं प्रमाण म्हणजे बघा, हे भरपूर खाली असं पडलेले आहेत, पातेगळ व्हायला लागलेली आहे कापसाची. तर याच्यावर उपाययोजना तुम्ही तुमच्या जे कोणी तज्ज्ञ असतील गावामध्ये किंवा तुमचे शास्त्रज्ञ त्याला विचारून तुम्ही करू शकता. त्यानंतर कापसाला म्हणजे सगळेच पाते राहतील असं काही नसते, शंभर टक्के फळ राहत नसते. काही ठिकाणी जास्त झाडाला जर प फळ लागलं तर ते गळू शकते. बघा, ही अशी पातेगळ झालेली आहे, हे तुम्हाला दिसेल. तर ह्या उपाययोजना करणं अत्यंत महत्त्वाचे आहेत. मी कोण्याही औषधाची शिफारस करीत नसतो, कारण आपण जर औषध सांगितलं काही तर ते त्या शेतकऱ्याचा वेगळा अनुभव राहते. बघा, ही अशी पातेगळ झालेली आहे. आणि मग प्रत्येकाचा अनुभव हा प्रत्येकाच्या शेतीचं काही ठिकाणी झाडा जर जा अशी दाट झाली तरी बी त्याच्यात उष्णता गरमी तयार होऊन पातेगळ होती, बरेच कारणं असतात. तर सध्या या कापसाला पातेगळ आहे, फकडीचा प्रादुर्भाव आहे आणि बुरशीसुद्धा कापसाच्या पानावर आलेली आहे. अशी सध्या कापसाची परिस्थिती आहे. काही जणाच्या कापसावर नसेल बी, पण सर्वसाधारण मी दोन चार प्लॉट बघितले तर प्रत्येकावर हे लक्षण दिसायले. म्हणून तुम्ही श शक्यतो पोळ्याला जी आपण फवारणी घेतली आणि त्याच्यानंतर सारखं पाऊसच पडत राहिलेलं आहे, म्हणून आता या ठिकाणी तुम्ही कापसाचं आपल्या पिकाचं बोंडाचं संरक्षण करण्यासाठी लवकरात लवकर एखादी फवारणी घ्यावी. आणि दुसरी गोष्ट, पाऊस जास्त झाल्यामुळं या ठिकाणी जे तुम्ही खत टाकलेलं आहे तो खत ताबडतोब कापसानं त्या प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात भेटलेलं नसतं आहे आणि म्हणून पुन्हा एकदा त्याला एक आंतर मशागत पाळी घालता आली तर लई चांगली गोष्ट. आणि याला लवकरात लवकर उपाययोजना करा असा माझा तुम्हाला या ठिकाणी एक मित्र या नात्यानं एक संदेश राहील. मी काही सल्ला म्हणणार नाही, कारण बरेच शेतकरी अनुभवानं खूप आहे. बघा हे असे पद्धतीचं बघा, हे पिवळं दिसायले तुम्हाला, हे असे मेन पाते पिवळे पडायला लागलेले आहेत आणि जे पाते पिवळे पडे ते शंभर टक्के गळणार. तर याला लवकरात लवकर स्प्रे घ्या आणि आपल्या पिकाचं संरक्षण करा. थांबतो, धन्यवाद.